जिने घडविला राजा रयतेचा, मुजरा त्या मातेला जिने घडविला राजा रयतेचा, गनिमास तिने नमविला वसा स्वराज्याचा चालविला, गनिमास तिने नमविला वसा स्वराज्याचा चालविला, अशा Rajmata Jijau मासाहेबांना प्रथम मी अभिवादन करते. या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचे सूर्याप्रमाणे तेज व्यासपीठ व चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे व्यासपीठावरील परीक्षक आणि इथे माझ्या चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनो, मी ज्ञानेश्वरी आसाराम जाधव या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेची स्पर्धक म्हणून आलेली आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे Rajmata Jijau साहेब. होय, त्याच Rajmata Jijau साहेब ज्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीमधून अन्यायाची, जुलमाची, शोषणाची पहार काढून गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला. होय, त्याच Rajmata Jijau साहेब ज्यांनी शिवबा नावाच्या धगधगत्या सूर्याला जन्म दिला आणि या महाराष्ट्राच्या मातीमधून अन्याय अंधार हटविला. वाघाची आई बनायला काळीजही वाघिणीचे असावे लागते, वाघाची आई बनायला काळीजही वाघिणीचे असावे लागते. आणि या स्वराज्याच्या गनिमास ठरलेली वाघीण, होय, तीच आपली Rajmata Jijau साहेब. काल मी माझ्या शेजारी एक आई भोकाट पसरवताना पाहिली, मोठमोठ्यानं रडताना पाहिली. तिला विचारलं, काय झालं काकू? तर ती रडतच बोलली, काय सांगू पोरी, कालपासनं पोरग पाताळ हाकतंय. पोरग पाताळ हाकतंय म्हणून रडणारी आई कुठे? आणि महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्या पाच परकीय सत्ता राक्षसी धुमाकूळ घालत होत्या, इथल्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेल्या अन्नाची उभ्यानं लूट करत होत्या, त्यांच्याकडनं इथल्या लेकी बाळी सुरक्षित राहत नव्हत्या, त्या पाच परकीय सत्तांच्या विरोधात मृत्यूचंही भय न बाळगता माझ्या बाळा तू लढ असं म्हणणारी आई कुठे? सर्वसामान्याच्या हितासाठी व रयतेच्या कल्याणासाठी आपल्या पोटचं पोर डावावर लावणारी या जगाच्या पाठीवर एकच आई होऊन गेली. त्या आईचं नाव म्हणजे Rajmata Jijau साहेब. परकीयांच्या होय, Rajmata Jijau साहेब यांना परकीयांच्या दस्त्याची कल्पना सोसवत नव्हती. त्यांना हवे होते ते स्वतःचे राज्य, त्यांना हवे होते ते स्वतःचे स्वातंत्र्य तख्त, आपला झेंडा, आपली तोफखान, आपला सेनापती, आपला प्रधान, आपल्याच आपल्या मुलखावर चालणारा आपलाच सार्वभौम चंद्र सूर्य, आपलाच सार्वभौम राजा, असे त्यांचे स्वप्न होते. त्याच स्वप्नापायी एक मुलगा शत्रूच्या हातून ठार झाल्यानंतर सुद्धा शिवबा नावाच्या एकुलत्या एक मुलाला त्यांनी स्वराज्यासाठी डावावर लावले आणि स्वतः त्या भोसलेच्या घर भोसलेच्या घरातल्या देवघरातल्या दुर्गा झाल्या होत्या. त्यांचे हजारो अदृश्य हात दृश्य केले होते. आता तर रांगणात उतर उतरलेल्या अंबिकाच वाटत होत्या. माझ्या माता भगिनींनो, आता जर तुम्ही अशी जिजाऊ बनलात तर हे म्हणायची वेळ येणार नाही की शिवाजी जन्मावा पण शेजाऱ्याच्या घरात. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.